श्रोते हो, आज मी आपल्याला श्री अरुण हरकारे लिखित एक नवी कथा घेऊन येत आहे. कथेचं नाव आहे कोमेजलेलं फूल. श्रोते हो, आपण जर अद्याप आमच्या चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल तर लगेच सबस्क्राईब करा, लाईक करा, शेअर करा आणि बेल आयकनवर क्लिक करायला विसरू नका. तर श्रोते हो, मी Mandar Dharmadhikari आता नवीन कथा घेऊन येत आहे, कोमेजलेलं फूल. डॉक्टर सुगंधा सोमाणी हॉस्पिटलच्या कॉरिडॉरमधून घाईघाईने जात होत्या. त्यांना इमर्जन्सी कॉल अटेंड करायचा होता. वय वर्ष अंदाजे 30, उंची बेताची, पण सडपातळ शरीरयष्टीमुळे त्या उंच दिसायच्या आणि वय पण कमी वाटायचं. बऱ्याच लोकांना आश्चर्य वाटायचं की डॉक्टरीनबाई सुंदर तर आहेत, हुशार आहेत, तरी त्यांनी अजून लग्न का केलं नाही? पण लोकांना हे माहीत नव्हतं की काही वर्षांपूर्वी डॉक्टरीनबाईंचं लग्न झालं होतं आणि त्यांचे मिस्टर एका ॲक्सिडेंटमध्ये मरण पावले होते. त्याचं त्यांना दुःख तर नक्कीच होत असावं, पण त्या इतकं मन लावून काम करायच्या की त्या दुःखी असाव्यात असा संशय देखील येत नव्हता. हॉस्पिटलमध्ये प्रख्यात बालरोग तज्ज्ञ म्हणून त्यांची ख्याती होती. डॉक्टर इमर्जन्सी रूमच्या जवळ पोचल्या तेवढ्यात कोणीतरी बोलवतंय असं त्यांना भास झाला. त्यांनी वळून बघितलं, एक सिस्टर धावत पळत त्यांच्याकडे येत होती. डॉक्टर, सिस्टर म्हणाली, तुम्हाला सुपरिटेंडंट साहेबांनी बोलवलंय. त्यांना सांगा एक सिरियस केस आली आहे, मला एवढ्यात येता येणार नाही, डॉक्टर म्हणाल्या. एवढं बोलून त्या इमर्जन्सी रूममध्ये आल्या. इमर्जन्सी रूममध्ये डॉक्टर चौधरी एका लहान मुलाला तपासत होते. ते मूल साधारण 1 ते 1.5 वर्षाचं होतं. डॉक्टर सोमाणींना बघताच डॉक्टर चौधरी उठून उभे राहिले. म्हणाले, डॉक्टर, I am sorry, तुम्ही बिझी आहात हे मला माहीत आहे, पण मला तुमची मदत हवी होती. बघू. डॉक्टर एक्झामिनेशन टेबलकडे ठेवलेल्या मुलाकडे वळत म्हणाल्या. या मुलाचे हात भाजलेत, डॉक्टर चौधरी म्हणाले. डॉक्टर सोमाणींनी मुलाला तपासायला सुरुवात केली. कोपऱ्यात एक 20-25 वर्षाची बाई उभी होती. ती त्या मुलाची आई असावी हे त्यांनी ओळखलं. मुलाचे दोन्ही हात मनगटापर्यंत भाजलेले दिसत होते. ते लाल झाले होते. काही ठिकाणी फोड पण आले होते. डॉक्टर सोमाणींनी विचारलं, या मुलाचं वय 1.5 वर्षाच्या आसपास असावं. हो, 2.5 वर्षाचं आहे. 2.5? डॉक्टर सोमाणींनी आश्चर्याने विचारलं. वयाच्या मानानं मुलाची वाढ झाली नाही हे डॉक्टरांना जाणवलं. त्यांनी मुलाला तपासायला सुरुवात केली. मुलाच्या शरीरावर काही ठिकाणी जखमांच्या खुणा दिसत होत्या. डॉक्टर सोमाणी चौधरींना म्हणाले, या मुलाला मारहाण होत असावी. हो, डॉक्टर म्हणाले, माझा पण तोच अंदाज आहे.
डॉक्टर सोमाणींनी टॉर्चने मुलाचे डोळे तपासले. मेंदूतलं रक्त डोळ्यात आलेलं दिसत होतं. याची आई काय म्हणाली? डॉक्टर सोमाणींनी विचारलं. ती म्हणत होती, पाणी तपवायला ठेवलं आणि बाहेर हॉलमध्ये आले तेवढ्यात यानं पाण्यात हात बुडवले. रडण्याचा आवाज आला आणि बघायला आले तर दोन्ही हात उकळत्या पाण्यात होते आणि तो रडत होता. पण त्याच्या शरीरावर तर बऱ्याच ठिकाणी भरून आलेल्या जखमांच्या खुणा दिसत आहेत, त्याचं काय? त्याची आई म्हणाली, एकदा जिन्यावरून पडला होता तेव्हा मार लागला. चौधरी डॉक्टर म्हणाले. मुलाचे वडील कुठे आहेत? मुलाचा जन्म झाल्यानंतर काही महिन्याने ते नाहीसे झाले. तुम्हाला ते खरं वाटतं? नाही, डॉक्टर चौधरी म्हणाले. हिचा नवरा रोज दारू पिऊन घरी येत असावा. त्याच्या बायकोला आणि मुलाला मारायची सवय असावी. त्याचं नाव सांगितलं तर तो चिडण्याची शक्यता असावी म्हणून लपवते बरंचसं. तुमचा अंदाज बरोबर आहे. आता काय करूया? मुलाला ॲडमिट करून घ्या, त्याचा एक्सरे काढा. काही ठिकाणी फ्रॅक्चर पण आढळण्याची शक्यता आहे. मुलाला हॉस्पिटलमध्ये ठेवलं तर काही दिवस तरी त्याचा मार वाचेल. त्याच्या आईला काय सांगू? मी तिच्याशी बोलते. मुलाला तपासून डॉक्टर सोमाणी मुलाच्या आईकडे वळल्या. हा तुमचा मुलगा आहे? त्या बाईने मान हलवली. मी डॉक्टर सोमाणी, सुगंधा म्हणाली. मी तुमच्या मुलाला तपासलं. मला वाटतं त्याला काही दिवस हॉस्पिटलमध्ये ठेवावं लागेल. पण ते आम्हाला परवडणार नाही. आमचा एवढा खर्च कोण करणार? ते आम्ही बघू, डॉक्टर सुगंधा म्हणाली. मुलाला काही दिवस इथे ठेवावं लागेल हे मात्र नक्की. किती दिवस? मुलाच्या आईने विचारलं. तिची नजर सुगंधाकडून मुलाकडे वळत होती. चेहऱ्यावर काळजीचे भाव दिसत होते. साधारण 8-10 दिवस, पण ते नंतर ठरवावं लागेल. हे कसं शक्य आहे? मुलाच्या आईने विचारलं. मी त्याला अजूनपर्यंत कधीच हॉस्पिटलमध्ये नाही ठेवलेलं. आधी हॉस्पिटलमध्ये ठेवण्याची कधी वेळ आली होती? मुलाच्या आईने उत्तर द्यायचं टाळलं, पण डॉक्टर सुगंधा तिच्याकडे एकटक बघत होती. तिच्या नजरेला नजर देणं मुलाच्या आईला अशक्य झालं. खोटं बोलण्यात अर्थ नाही हे तिच्या लक्षात आलं. हो, मुलाच्या आईने सांगितलं. मला वाटतं, डॉक्टर सुगंधा म्हणाली, तुम्ही काही दिवस त्याला हॉस्पिटलमध्ये ठेवा, त्याशिवाय त्यात सुधारणा होणार नाही. आईनं मुलाकडे बघितलं आणि म्हणाली, मला घरी काम असतं, याच्याजवळ कसं थांबता येईल? तुम्हाला दवाखान्यात थांबण्याची गरज नाही, आम्ही त्याची काळजी घेऊ. तिनं मान हलवली आणि मुलाकडे बघत ती बाहेर गेली. डॉक्टर चौधरी, सुगंधा म्हणाली, मुलाच्या आईवडिलांची हालाखीची परिस्थिती दिसते. त्याची आई काम करत असते, लोकांची धुणी भांडी. मला वाटलंच, ती सकाळपासून संध्याकाळपर्यंत काम करत असावी. नवरा दारू पिऊन मुलाला आणि तिला मारझोड करत असावा. मुलाच्या खाण्यापिण्याची आबाळ झालेली दिसते. याचं कंप्लीट चेक करायला हवं. एक्सरे, ब्लड, युरिन, बरेच आजार असावेत याला. अच्छा, डॉक्टर चौधरी म्हणाले. त्यांच्या चेहऱ्यावरून सुगंधा जे काय करत होती ते त्यांना आवडलेलं दिसत नव्हतं. हे बघा डॉक्टर, थोडा दुसऱ्याचा पण विचार करायला हरकत नाही, डॉक्टर सोमाणी म्हणाले. काय विचार करणार? चौधरींनी विचारलं. अशा किती मुलांना तुम्ही ट्रीटमेंट देणार आहात? मागच्या महिन्यात पण 2 मुलं ॲडमिट केलीत, त्याचं बिल पण तुम्हीच दिलं. आईवडिलांचं काही कर्तव्य आहे की नाही? तेच तर तुम्हाला मी सांगते, दुसऱ्याचा पण विचार करा. अहो मी पण तेच तुम्हाला सांगतोय. माझ्या आईवडिलांनी मला कधी एक चापट मारलेली आठवत नाही आणि काही आईवडील मुलांना जनावरासारखं झोडपून काढतात. स्वतःच्या मुलाचा विचार नको करायला त्यांनी. हे बघा डॉक्टर, चिडू नका, डॉक्टर सुगंधा त्यांना समजावत म्हणाली. मुलगा कोणाचा आणि आपण भांडतोय कशासाठी? त्याला ग्लुकोज द्या, मी सांगितलेल्या गोष्टी टेस्ट करा, रिपोर्ट आला की मला सांगा. मला सुप्रिटेंडंट साहेबांनी बोलवलं आहे, कसली तरी मीटिंग असावी. डॉक्टर सुगंधा सुप्रिटेंडंट साहेबांना भेटायला येत होती. यावेळेस सुप्रिटेंडंट बदामे केबिनमध्ये आले होते. त्यांच्या मनात डॉक्टर सोमाणींचेच विचार होते. त्यांच्यासमोर डॉक्टर कुलकर्णी होते. डॉक्टर, ते कुलकर्णींना म्हणाले, डॉक्टर सोमाणींना तुम्ही त्या पोस्टचा चार्ज घ्यायला सांगा, तुम्हाला ती नाही म्हणणार नाही. डॉक्टर कुलकर्णी न्यूरोलॉजी डिपार्टमेंटचे हेड होते. ते विचार करत होते. हल्ली जग किती बदललं आहे बघा. एक वेळ अशी होती की प्रमोशन मिळालं की ते मिळणारी व्यक्ती खुश व्हायची, पण सुगंधाचं हे विचित्रच आहे. चक्क प्रमोशन नको म्हणून सांगितलं होतं तिने. डॉक्टर कुलकर्णी विचार करताय ते म्हणून बदामेने विचारलं, तुम्ही याबाबतीत तिच्याशी कधी बोलला होतात? हो, ती नाही म्हणाली. मग मी परत कधीच विचारलं नाही तिला. तिला कोणी काही सांगितलेलं पटत नाही, तरी तुम्ही समजावून सांगायला हरकत नाही. मी? कुलकर्णीने विचारलं. काय समजून सांगायला हवं? अहो तुम्ही सांगू शकला असतात, प्रमोशन मिळालं की पगार वाढेल, परत एका डिपार्टमेंटच्या हेडची पोस्ट मिळेल. आजपर्यंत आपल्या हॉस्पिटलमध्ये कोणत्याही स्त्रीला हेड ऑफ the department देण्यात आलेलं नाही. हे सर्व सांगून तिला काय फायदा? तिला हे काही माहिती नसेल. तरी शेवटी नकार दिला तिने. हो, डॉक्टर कुलकर्णी म्हणाले. पण मला हे समजत नाही की तिला प्रमोशन द्यायची तुम्ही एवढी खटपट का चालवली आहे? परवाच, बदामे म्हणाले, हेल्थ डिपार्टमेंटवाल्यांचं पत्र आलं आहे. वरच्या कमीत कमी 25% पोस्ट लेडीजना द्यायला हव्यात असं त्यांचं म्हणणं आहे. क्वालिफिकेशन नाही बघायचं, नॉलेज नाही बघायचं, सरळ प्रमोशन देऊन मोकळं व्हायचं. ठीक आहे, कुलकर्णी म्हणाले. ती अडचण इथे नाही. डॉक्टर सुगंधा क्वालिफाईड आहे, एक्सपिरियन्स पण आहे. खरं आहे, बदामे राग आवरून म्हणाले. ती तुमची स्टुडंट होती, तिला गोल्ड मेडल मिळालं आहे, तिच्या क्वालिफिकेशनबद्दल प्रश्नच नाही. पण तुम्ही माझा विचार का नाही करत? हॉस्पिटल चालवणं म्हणजे काय जोक आहे? प्रत्येकाची वेगवेगळी मतं, कोणाचं कोणाशी पटत नाही. मी तरी कोणाला कोणाला समजावू? बदामे खुर्चीतून उभे राहिले. त्यांनी केबिनमध्ये फेऱ्या मारायला सुरुवात केली. माझं मरण आहे, ते म्हणाले. बोर्डाला सांभाळा, मिनिस्ट्रीवाल्यांना सांभाळा, स्टाफची मनं दुखवू नका. हे पाहताना इतर गोष्टींकडे बघायला वेळच मिळत नाही.
कुलकर्णींना परत त्यांनी विचारलं, तुम्ही तिला विचारत का नाही परत? अहो ती नाहीच म्हणते. मग कोणाला सांगू मग ती ऐकेल? तिला अशी व्यक्ती पाहिजे जिला ती नकारच देऊ शकणार नाही. प्रधानांना विचारायला सांगू? काय हरकत आहे? हरकत काही नाही, ते चांगले दोघं मित्र आहेत, त्याचा फायदा घ्यायचा असा. मग काय झालं, दोघांची चांगली घसट आहे, कदाचित पुढे लग्न पण होईल, त्याला सांगायला काहीच हरकत नाही. पण पण मेन काय नाही, तुम्ही त्याच्याशी बोला. माझ्यासमोर दोन अडचणी आहेत, कुलकर्णी म्हणाले. एक तर प्रधान 5-6 दिवसाकरता बाहेरगावी गेला आहे आणि त्याचं तरी ते ऐकेल की नाही याची मला शंकाच आहे. तुम्हीच तिच्याजवळ विषय का नाही काढत? मी? बदामे म्हणाले. अहो तिला बोलवलं आहे मी. अच्छा, कुलकर्णी खुर्चीतून उठून म्हणाले. त्यांना सुगंधाचा स्वभाव माहीत होता. ती कशा परिस्थितीतून सावरली, तिनं किती सहन केलं याची त्यांना कल्पना होती. म्हणूनच तिला तिच्या इच्छेविरुद्ध काही सांगावं असं त्यांना वाटत नव्हतं. बदामे तिच्याशी बोलले तर बदामेंनाच मनस्ताप होईल याची त्यांना खात्री वाटत होती. कुलकर्णी बाहेर गेले आणि संतापाच्या भरात बदामेंनी टेबलावरचं चेअरमनचं पत्र रागाने कोपऱ्यात फेकून दिलं. चेअरमन खरे म्हणजे विचित्र व्यक्ती होती. त्यांच्या कंपन्या होत्या. हे हॉस्पिटल सुरू करण्याकरता 50% खर्च त्यांनीच केला होता. हॉस्पिटलचा सगळा कारभार खरेंच्या इन्स्ट्रक्शनप्रमाणे चालला होता. कोणाला प्रमोशन कधी द्यायचं हे तेच ठरवायचे. खरे साहेबांनीच एखाद्या लेडी डॉक्टरला वरची पोस्ट द्यायला सांगितली होती. म्हणूनच बदामींनी डॉक्टर सोमाणीला विचारलं होतं आणि सुगंधा सोमाणींनी नकार दिला होता. खरे साहेबांना नकार कळवण्यापूर्वी बदामींनी एकदा सुगंधाशी बोलायचं ठरवलं. बदामे साहेबांनी इंटरकॉमचं बटन दाबलं. ऑपरेटरचा आवाज ऐकताच म्हणाले, डॉक्टर सोमाणी कुठे आहेत? एक मिनिट सर, ऑपरेटर म्हणाले. थोड्याच वेळात तिचा आवाज आला, सर, डॉक्टर सोमाणींनी रिसिव्हर उचलून ठेवला आहे. मग निरोप पाठवा. मी पाठवला होता सर. मग? त्या म्हणाल्या, एखादं इमर्जन्सीचं ऑपरेशन असेल तरच मला बोलवा. बदामींनी रिसिव्हर क्रेडलवर आदळला आणि एखाद्या बाईला जेवढ्या घाणेरड्या शिव्या देतील तेवढ्या दिल्या. काही वेळ विचार केला आणि ठरवलं, दुसऱ्या एखाद्या लेडी डॉक्टरला ती पोस्ट द्यायची. त्यांच्याच हॉस्पिटलमध्ये डॉक्टर सोमाणींपेक्षा कमी क्वालिफाईड आणि थोडाफार अनुभव असलेल्या कितीतरी लेडी डॉक्टर्स होत्या. त्यांनी क्लार्कला बोलवलं, तिची फाईल पाठवायला सांगितलं. कोणतीही डॉक्टर प्रमोशन मिळाल्यावर खुशच होईल याची बदामेंना खात्री होती आणि ही सोमाणी तर विचित्रच दिसत होती. डॉक्टर सुगंधा सोमाणीला निरोप मिळाला त्यावेळेला त्या दुसऱ्याच एका इमर्जन्सी केसमध्ये अडकल्या होत्या. एक लहान मुलगा साधारण 5-1 वर्षाचा असावा. त्याला कसल्या तरी फिट्स येत होत्या. मध्येच तो बेशुद्ध व्हायचा आणि काही वेळाने शुद्धीवर यायचा.
त्याच्या नर्व्ह सिस्टीममध्ये काही बिघाड झाला होता. डॉक्टर सोमानी नर्व्ह सिस्टीमच्या स्पेशालिस्ट होत्या, म्हणून ही केस त्यांच्याकडे आली होती. केस रेफर करणारा डॉक्टर म्हणाला होता, खरं तर या फॅमिलीचे डॉक्टर प्रधान आहेत, पण ते सध्या बाहेरगावी गेलेत आणि माझी खात्री आहे ते इथे असते तर त्यांनी ही केस तुमच्याचकडे पाठवली असती. आपली आणि प्रधानांची मैत्री आहे हे या डॉक्टरला माहीत असावं हे बोलणं ऐकताच लक्षात आलं. पण त्याला इलाज नव्हता. ती आणि प्रवीण प्रधान बरेच जवळ आले होते. एक दोनदा ते पिक्चरला पण गेले होते. हळूहळू ते सगळीकडे पसरणार याची त्यांना खात्री होती. त्या बदामेंना भेटायला जाणार तेवढ्यात ही केस आली. मुलगा बेशुद्ध झाला होता. त्याला स्ट्रेचरवरून बेडवर आणण्यात आलं. मुलाची दातखिळी बसू नये म्हणून नर्सनं मुलाच्या तोंडात एक रबरी तुकडा खुपसला होता. एक साधारण 40 एक वर्षाची बाई मुलाजवळ उभी होती. तिच्या डोळ्यात पाणी होतं. तुमचा मुलगा? सुगंधाने विचारलं. नाही, ती बाई म्हणाली, मी याला सांभाळते. बाईसाहेब बाहेर गेल्या होत्या. हा एकाएकी फिट येऊन पडला. मी डॉक्टर प्रधानांच्या हॉस्पिटलमध्ये फोन केला आणि तुम्ही बाहेर थांबा, डॉक्टर म्हणाले. बाहेर जावं की नाही याचा विचार करत तिथेच थांबले. तुम्ही बाहेर थांबा, सुगंधा परत म्हणाली, आणि शक्य असेल तर मुलाच्या आईला घेऊन या. मी त्यांना शोधण्याचा प्रयत्न केला, ती म्हणाली. कुठे गेल्या ते समजलं नाही. सुगंधा त्या मुलाकडे वळली आणि त्याला तपासलं. नशिबानं त्याची दातखिळी बसली नव्हती. सुगंधानं त्याचं ब्लड प्रेशर चेक केलं. तेवढ्यात मुलाला परत अटॅक आला. त्याचे डोळे आणि डोकं सारखं उजव्या बाजूला वळायचं, जशी काही एखाद्या बाहुलीच्या डोक्याला कोणीतरी दोरी बांधून ओढत आहे. सुगंधाच्या लक्षात आलं त्याच्या मेंदूची डावी बाजू दुखत असावी, म्हणून तो डोकं सारखं उजव्या बाजूला वळवत असावा. थोड्या वेळानं त्याचा उजवा हात आणि पाय थरथरायला लागला. डोक्याला बेडचा कठडा लागू नये म्हणून सुगंधानं त्याच्या डोक्यावर आपला हात ठेवला. नर्सला त्याच्या आजूबाजूला उशा ठेवायला सांगितल्या. ग्लुकोज आणि IV द्यायला सांगितलं. थोड्या वेळात तो शांत झाला. सुगंधानं त्याचं ब्लड प्रेशर चेक केलं. ते नॉर्मल होतं. नाडीचे ठोके व्यवस्थित पडत होते. श्वासोश्वासात काही दोष नव्हता. सुगंधाला वाटलं त्याच्या डोक्याला मार लागला असावा. तिनं त्याचं डोकं तपासलं, कुठेही माराची खूण नव्हती. थोड्या वेळानं तो शुद्धीवर आला. डोळ्यात भीतीचे भाव होते. त्याला हात लावला की तो मागे सरकायचा. जवळ कोणीच ओळखीचं नव्हतं आणि जागा नेहमीची वाटत नसल्यामुळे तो घाबरला असावा. पण तरी त्याला तपासावं तर लागणारच होतं. मुलाची संपूर्ण तपासणी करूनसुद्धा त्याला नक्की काय होतंय याचा अंदाज सुगंधाला आला नव्हता. सगळ्या टेस्ट झाल्याशिवाय नक्की काय आहे हे काहीच कळणार नव्हतं. त्याच्या ब्लडच्या कोणत्या कोणत्या टेस्ट घ्यायच्या हे सांगायला सुगंधा वळणार तेवढ्यात त्याला परत अटॅक आला.
त्याचं डोकं परत हलायला लागलं. त्यानं दात गच्च मिटकून घेतले. हात थरथरायला लागले आणि त्याच वेळेस एक बाई इमर्जन्सी रूमचा दरवाजा उघडून आत आली. ती बाहेर कोणाशी तरी भांडत होती. मला आत जाऊ द्या, ती म्हणाली. मला त्याला बघायचं आहे. एवढं बोलून ती आत शिरली. पण तिच्या दिसण्यावरनं ती एका मोठ्या बिझनेसमॅनची किंवा ऑफिसरची बायको असावी हे लक्षात येत होतं. तिचं लक्ष मुलाकडे गेलं. तो पडू नये म्हणून डॉक्टर सुगंधाने त्याचे हात धरून ठेवले होते. त्याला त्या स्थितीत बघताच त्या बाईच्या चेहऱ्यावर अतिशय घाबरल्याचे भाव दिसून आले. ते बघून सुगंधाच्या दोन गोष्टी लक्षात आल्या. एक म्हणजे ही मुलाची आई आहे आणि तिनं या स्थितीत त्याला आधी कधीच बघितलेलं नाही. पप्पू, मुलाची आई जोरात ओरडली. तुम्ही आधी बाहेर जा, सुगंधाने तिला सांगितलं. मी नंतर तुमच्याशी बोलते. नंतर रडत रडत वळली आणि रूमच्या बाहेर गेली. सुगंधा नर्सला म्हणाली, याला फेनाबाद दे, पण 30 mgच्या वरती नको देऊस, लवकर. नर्सनं इंजेक्शन दिलं. त्याला परत अटॅक आला तर आणखी एक इंजेक्शन दे, सुगंधाने सांगितलं. आता तो बेशुद्ध झाला होता, पण त्याच्या पापण्या त्या स्थितीत सुद्धा थरथरत होत्या. मुलाच्या चेहऱ्यावर गोडवा होता. त्याचं कोणालाही आकर्षण वाटेल एवढा तो नाजूक होता. त्याला येणारा अटॅक अतिशय धोकादायक होता. अटॅक येण्याचं कारण लवकर शोधून काढलं नाही तर त्याच्या जीवाचं काही खरं नव्हतं. अटॅक काही कारणामुळे येण्याची शक्यता होती. त्याच्या अंगात ताप मुरलेला असावा, नाहीतर कुठली तरी नर्व डॅमेज झाली असावी किंवा मार लागला असावा. आतली नस तुटून रक्त वाहत असण्याची पण शक्यता होती. अटॅकचं कारण शोधून लवकर इलाज केला नाही तर पॅरालिसिस होण्याची शक्यता होती किंवा मरणसुद्धा आलं असतं. चुकीची औषधं जास्त प्रमाणात दिली गेली असल्यास अटॅक पण येण्याची शक्यता होती. आत्तापर्यंत डॉक्टर सुगंधाला फक्त एवढंच समजलं होतं की अटॅकची सुरुवात डोक्याच्या उजव्या बाजूला व्हायची, याचाच अर्थ त्याच्या डाव्या बाजूला काहीतरी झालं असावं. ट्यूमर किंवा कॅन्सर झाला असण्याची शक्यता पण नाकारता येत नव्हती. काही कारण असलं तरी ते धोकादायकच होतं. मुलाच्या आईनं अटॅक येताना त्याला बघितलं होतं. तिला काही प्रश्न विचारणे आवश्यक होते. त्याच्या मेडिकल हिस्ट्रीचा शोध घ्यायला हवा होता. ती माहिती त्याच्या आईकडूनच मिळण्याची शक्यता होती. सुगंधा इमर्जन्सी रूममधून बाहेर आली. तेवढ्यात मुलाची आई समोर आली. तो कसा आहे? बरा आहे, सुगंधा म्हणाली. आराम करतोय. तिला आत्ता घाबरवण्यात काही अर्थ नव्हता. मी त्याला बघू? नको, आत्ता नको, सुगंधाने सांगितलं. आधी तुमच्या त्या दाईला बोलवा, मला तिच्याशी बोलायचं आहे. मला डॉक्टरांशी बोलायचं होतं. मी डॉक्टर सोमाणी, सुगंधाने सांगितलं. मला वाटलं, मुलाची आई म्हणाली आणि गप्प बसली. मुलाच्या आईला एका लेडी डॉक्टरला मुलाला ट्रीटमेंट देताना बघून आश्चर्य वाटलं असावं किंवा वाईट वाटलं असावं हे सुगंधाच्या लक्षात आलं. हा अनुभव तिला बऱ्याच वेळा आला होता. स्त्रियांचा लेडी डॉक्टरपेक्षा जेंट्स डॉक्टरवर विश्वास असतो. पुरुषांचा सुद्धा जेंट्स डॉक्टरांच्या ट्रीटमेंटवर जास्त विश्वास असतो हे तिला माहीत होतं.
दाई जवळच उभी होती. मला सांग, सुगंधानं विचारलं, अटॅकची सुरुवात झाली त्यावेळी तू तिथेच होतीस? दाईनं बोलण्याचा प्रयत्न केला पण तिला बोलताच आलं नाही. तो घरीच होता? हो, त्याची अर्धा दिवस शाळा असते. रोजच्याप्रमाणे घरी आला. बाईसाहेबांनी सांगितलं होतं त्याप्रमाणे मी त्याला जेवायला वाढलं, पण तो जेवलाच नाही. का? तो तसा कमीच जेवतो, पण आज तर त्याने काहीच खाल्लं नाही. म्हणाला झोप येते. तो नेहमी असंच करायचा, म्हणजे जेवला की झोपायचा? नाही, पण आज मात्र म्हणाला तो जेवला नाही आणि दूध पण नाही प्यायला. तर बाईसाहेब रागवतील मला माहिती होतं, पण तो दूध प्यायला नाही, कपडे न बदलले आणि सरळ अंथरुणावर जाऊन झोपला. सुगंधाने मान हलवली. तिच्या लक्षात आलं की मुलाला अटॅक येण्याआधी आपल्याला काहीतरी होतंय याची जाणीव झाली होती. नंतर तो अगदी शांत होता, काहीच बोलत नव्हता. मला काळजी वाटायला लागली. मी बेडरूममध्ये गेले तर तो तुम्ही आता त्याला बघितला होता ना तसा तसा होता. मी खूप घाबरले. त्यानं चड्डीतच शू केली होती. तो तशी कधीच करत नव्हता. स्वतः बाथरूममध्ये जायचा, पण आज मात्र. त्यात काही विशेष नाही, सुगंधा म्हणाली. अटॅक आलं की असे होतं, काळजी करण्यासारखं काही नाही. पण दाई सारखी मान हलवत होती. तिचे डोळे भरून आले होते. तू आता जा, सुगंधा म्हणाली. दाईनं आपल्या मालकिणीकडे बघितलं. मुलाच्या आईनं दाईकडे बघितलंच नाही. ती पुढे आली आणि सुगंधाला म्हणाली, मला त्याला बघायचं आहे. त्याआधी मला काही प्रश्नांची उत्तरं हवी आहेत, सुगंधा म्हणाली. माझ्या मुलाला काय झालं हे समजल्याशिवाय मी तुमच्या कसल्याही प्रश्नाची उत्तरं देणार नाहीत. मी, सुगंधा म्हणाली, तुम्हाला जे प्रश्न विचार आहेत त्यामागे तुमच्या मुलाला लवकर बरं वाटावं हाच उद्देश आहे. मुलाच्या आईनं सुगंधाकडे रागानं बघायला सुरुवात केली. आपल्याला मुलाला भेटता येत नाही म्हणून ती चिडली होती. काय बोलावं याचा विचार करत असावी. तुमच्या मुलाला, सुगंधा म्हणाली, लवकर बरं वाटावं म्हणून आमचे प्रयत्न सुरू आहेत. तुम्ही काही माहिती दिली तर आम्हाला बरीच मदत मिळेल. तुम्ही माझ्या केबिनमध्ये चला, तिथं शांतपणे बोलता येईल. सुगंधा केबिनकडे जायला वळली हे बघून मुलाच्या आईनं काही वेळ विचार केला आणि ती पण मग सुगंधाच्या मागे जायला निघाली.